या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. लोकाशा न्यूज टीव्हीच्या सर्व प्रेक्षकांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या माळेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे 23 सप्टेंबर, वार मंगळवार. तर आज देवीची दुसरी माळ आहे. तर दुसऱ्या माळेच्या निमित्ताने आपल्या स्टुडिओमध्ये आज ह.भ.प. कीर्तनकार प्रतिभाताई गायकवाड या उपस्थित राहिलेल्या आहेत. तर नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आपण कर्तृत्वशील ज्या स्त्रिया आहेत तर त्यांचा आपण या ठिकाणी आज आदर सन्मान करणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर चला तर मग आपण आज बातचीत करूयात प्रतिभा मॅडमशी. तर मॅडम नमस्कार.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर तुमचं पूर्ण नाव ऐकायला आवडेल मॅडम आम्हाला.
माझं पूर्वाश्रमीचं नाव प्रतिभा दादाराव खांडे, राहणार पिंपळगाव, तालुका जिल्हा बीड. आणि माझं सासरचं नाव प्रतिभाताई राधाकृष्ण गायकवाड, राहणार केतुरा. सध्या मी बीडलाच असते राहायला.
ओके. तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालं?
ॲक्च्युली माझं शिक्षण म्हणजे D.Ed झालेलं आहे. त्याच्यानंतर मी B.Ed केलं आणि त्याच्यानंतर MA B.Ed equivalent माझं संगीत विशारद झालेलं आहे. त्या बेसवर मी ज्युनियर कॉलेजला 7-8 वर्षे ड्युटीसुद्धा केलेली आहे.
अरे वा, छान. आणि तुमचे छंद वगैरे काय काय आहेत मग?
मला छंद म्हणजे मला गायन फार आवडतं. त्याचबरोबर कीर्तन या क्षेत्रामध्ये मी असल्या कारणानं कीर्तन हे माझं आवडीचं क्षेत्र, त्याच्यामध्ये गायन. आणि आता माझा मुलगाही कीर्तन करतो आहे. त्याला एक मार्गदर्शन करण्यासाठी मी घरच्या घरी चांगल्यापैकी प्रयत्न केला आणि तो सुद्धा आता या कीर्तनात आलेला आहे. तर हाच छंद म्हणजे जोपासत माझ्या एका पिढीनं दुसऱ्या पिढीकडं हा वारसा दिलेला आहे आणि त्याचे मला खूप म्हणजे आनंद होतो की आज तो वारसा जपत असताना माझा मुलगा आज कीर्तनकार म्हणून त्या ठिकाणी समोर येतोय. ही खूप आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी.
अरे वा. आणि मग तुम्हाला या क्षेत्राची आवड कशी लागली?
आवड सांगायचं म्हटलं तर लहानपणापासूनच मला या आध्यात्मिक क्षेत्राची आवड होती. माझी आजी आणि माझ्या गुरुसुद्धा असणाऱ्या हरिभक्त पारायण वैकुंठवासी प्रयागबाई महाराज माने ह्यासुद्धा सुंदर प्रकारचं कीर्तन करायच्या. त्याचबरोबर त्या कथाकारही होत्या आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी या ठिकाणी या क्षेत्रामध्ये आलेले आहे.
ओके. तर कीर्तनामध्ये तुमचे सर्वात जास्त विषय कोणते असतात?
कीर्तनामध्ये सर्वात जास्त विषय सांगायचे म्हणजे स्त्री भ्रूण हत्येवर मी खूप जास्त वेळा बोलते. त्याचबरोबर पर्यावरण पूरक असे विषय, एक जलसंवर्धन असेल, त्याचबरोबर वनसंवर्धन असेल आणि व्यसनमुक्तीसाठी माझे विशेष प्रयत्न असतात. त्याचबरोबर आईवडिलांना आजकालची मुलं सांभाळत नाहीत, त्यासाठी सुद्धा माझे विशेष प्रयत्न असतात की बाबांनो, देवाला भेटण्यासाठी तुम्हाला दूर जावं लागतं, पण घरातल्या जिवंत ज्वलंत आणि जातीवंत देवाला जर तुम्ही त्यांची सेवा केली तर तो देव आपण त्याच्याकडे न जाता प्रसन्न होईल, हे मात्र छाती ठोकून सर्व संतांनी सांगितलं आणि मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते माझ्या कीर्तनातून सुद्धा.
अरे वा, छान. तर तुम्ही जेव्हा कीर्तन सादर करत असता तर तुम्ही जे तुमच्या आवडीचं एखादं भजन असेल तर तुमच्याकडून आम्हाला एखादं छान भजन ऐकायला खूप आवडेल. आणि त्यातल्या त्या देवीचं असेल तर अजूनच छान, कारण की आता नवरात्राचा उत्सव पण चालू आहे, त्यानिमित्ताने आपल्याला देवीची सेवा सुद्धा घडेल.
भजन तसे मला सगळेच आवडतात, त्यातले त्यात हिंदी भजनं मला जास्त आवडतात.
वा.
उत्तर प्रदेशी संत महात्म्यांचे ते भजन असतात. आणि खऱ्या अर्थानं आज देवीचा जागर सुरू आहे, आज दुसरी माळ आहे, म्हणून देवीचं भजन गायचं सांगायचं म्हटलं तर एक सुंदर अभंग आहे महाराजांचा, तो अभंग मी या ठिकाणी एक दोन ओळी फक्त सादर करते.
हो, चालेल.
अनादि अंबिका अनादि अंबिका प्रकटली भवानी, मूळ महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागी तो पावसी निर्वाणी हो, आईचा जोगवा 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 मागेन, आईचा जोगवा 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 मागेन.
वा, आईचा जोगवा, खरोखरच अक्षरशः अंगावर रोमांच आले मॅडम. अतिशय सुंदर आवाज आहे तुमचा आणि त्यामधले त्या गोष्टीचं तुम्हाला बरंच ज्ञान सुद्धा आहे. तर त्यानंतर तुम्ही ही जी कीर्तन सेवा करत असतात तर अशा वेळेस तुम्हाला प्रशासनाकडून काही मदत मिळते का?
प्रशासनाकडून मदत भेटते, कारण प्रत्येक छोट्या मोठ्या कलाकारांना मदत भेटते, परंतु सांगायचं म्हणजे माझ्यापर्यंत ही मदत पोहोचलेली आतापर्यंत नाही आहे. कारण माझ्याकडून XYZ 3-4 लोकांनी माझ्याकडून कागदपत्रही घेऊन गेलेले आहेत आणि पैसेसुद्धा घेऊन गेलेले आहेत विशेष म्हणजे.
<laughs> बरोबर.
आणि तुमचं काम करू, मंत्रालयामध्ये ह्या फाईल दाखल होतील, मंत्रालयामध्ये तुमचे पुरावे, माझ्याकडून बरेचशी एक पॉम्पलेट जे असतं, पत्रिका जी म्हणतो आपण कार्यक्रमाची, सप्ताहाची, ती पत्रिका पण घेऊन गेलेले आहेत बरेच लोक, एक 4-5 आहेत XYZ, त्यांची नावं मी सांगत नाही या ठिकाणी, पण अशी माणसं माझ्याकडून पैसे, कागदपत्र, पत्रिका कीर्तनाच्या एक पुरावे भरपूर घेऊन गेले, परंतु माझ्यापर्यंत ती मदत आणखी पोहोचलेली नाही.
बरोबर.
आणि मला असं वाटतं सगळ्याच गोष्टीमध्ये शासनाला दोष देऊन उपयोग नाही आहे. आपल्यासारख्या म्हणजे सर्वसामान्य लोकांनी पण तो पाठपुरावा करणं गरजेचं आहे. परंतु शासन जरी देत असेल, प्रशासन जरी सर्वांना मदत करत असतील, अनेक प्रकारच्या योजना येतात, अनेक प्रकारचे एक सवलती असतात, परंतु सर्वसामान्य लोकांपर्यंत या सवलती पोहोचत नाही. त्याचं कारण मधली जी माणसं आहेत ती ते काय म्हणतात त्याला की एक त्या आपल्यापर्यंत पोहोचू देत नाहीत त्या सवलती, त्या सूट असणाऱ्या किंवा प्रशासनाची जी मदत आहे, जो काही शासनाचा पगार आहे कलाकार लोकांसाठी, सगळ्या कलाकार लोकांसाठी, छोट्या मोठ्या कलाकारांसाठी पगार आहे. मला असं वाटतं मला 1,500 पासून ते 5-10 हजारापर्यंत हा पगार आहे. एक्झॅक्ट मला माहीत नाही तितकं, परंतु हा आहे, मी असं ऐकलेलं आहे. परंतु माझ्यापर्यंत ही शासनाची मदत पोहोचलेली नाही आहे. अर्थात मधल्या लोकांनी माझे कागदपत्रही खाल्ले, माझे पैसेही खाल्ले आणि <laughs> शासनाची सवलतही खाल्ली असं म्हणायला थोडक्यात हरकत नाही आहे.
बापरे.
बरोबर. तर कलियुगाचा प्रत्यय तुम्हाला सुद्धा आलेला आहे मॅडम या निमित्ताने. म्हणजे तुम्ही आज इतकं छान खरं तर आध्यात्मिक धार्मिक एकदम पवित्र काम करत आहात, तुम्ही जनजागृती सुद्धा करतायत त्याशिवाय, तर तरी सुद्धा तुम्हाला असा अनुभव या म्हणजे खरंच वाईट वाटतं. तर चालायचंच आता कलियुग म्हणल्यानंतर ह्या गोष्टी. तर सरकारी या निमित्ताने कुठेही कमी पडत नाही असं तुमच्या बोलण्यातून मला जाणवलं. म्हणजे सरकारबद्दल तुम्हाला कसलीही तक्रार नाही?
सरकारबद्दल तक्रार नाही आहे, प्रशासनाबद्दल अजिबात तक्रार नाही आहे.
तर या आता बातचीतीच्या निमित्ताने मी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारू इच्छिते की आता हा नवरात्र शारदीय नवरात्र उत्सव चालू आहे. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने मी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारू इच्छिते की शारदीय नवरात्र उत्साह जेव्हा आपण साजरा करत असतो हा उत्सव, तर तो कशा प्रकारे केला पाहिजे? तर तुम्ही या ठिकाणी या निमित्ताने लोकाशा न्यूज टीव्हीच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
आता शारदीय नवरात्र उत्सव हा चालू आहे आणि हा उत्सव फार मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर बाकीच्या राज्यामध्ये सुद्धा साजरा केला जातो. काही ठिकाणी त्याला दुर्गापूजा म्हटलं जातं. बऱ्याच भागामध्ये वेगवेगळी नावं आहेत, परंतु आपणही आपल्या महाराष्ट्रात हा उत्सव खूप मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतो. खऱ्या अर्थानं मला असं वाटतं नवरात्रीचं स्वरूप बरंचसं बदललेलं आहे. आज काय झालेलं आहे की महिलांचं जास्त एक आकर्षण कशाबद्दल आहे, देवी पूजा भक्ती यामध्ये नसून नुसतं मेकअप करणं, नट्टाफट्टा करणं. आता 9 रंगाच्या 9 साड्या हे कुणी काढलंय मला काय आणखीपर्यंत कळलं नाही. आणि मला जर तो भेटला का कुणी काढलेल्या त्या 9 रंगाच्या 9 साड्या, मला असं वाटतं काय करेल मी सांगत नाही आता, पण तो भेटेल तर. परंतु 9 रंगाच्या 9 साड्या घालण्यापेक्षा मला असं म्हणायचंय, 9 रंग तुमच्याकडे असतील तुम्ही अवश्य घाला, कारण कधीतरी साड्या घालायला वेळ भेटतो, तेही बरोबरच आहे. एक महिला म्हणून मलाही आवडतं, परंतु ज्या बाईकडं नसेल, 9 साड्या नसतील, ती तिच्या नवऱ्याचा ती काय म्हणतात ते भांडून भांडून पिटारणा पाडते की मला ही साडी पाहिजेच, आज हा कलर आहे आणि मला ही साडी पाहिजेच. बाबांनो, मला सांगायचंय, माझ्या माता भगिनींना मुलींना सांगायचंय, आपल्याकडे असतील तुम्ही नक्की घाला, अवश्य घाला, परंतु 9 रंगाच्या 9 साड्या घालूनच देवी आपल्यावर प्रसन्न होईल असं अजिबात नाहीये.
अगदी अगदी.
त्याच्या पुढे मी म्हणेल, तुमच्याकडे भरपूर साड्या असतील तुम्ही घाला, पण त्यातलीच एखादी साडी एखाद्या गरजू गरीब महिलेला दिली तर खऱ्या अर्थानं नवरात्र साजरं होईल असं मला तरी वाटतंय बरं का.
अरे वा, खूपच छान मॅडम. तर खऱ्या अर्थाने आपण ज्या ह.भ.प. प्रतिभाताई गायकवाड यांनी आपल्याला आज या ठिकाणी या निमित्ताने संदेश दिला आहे की वेगवेगळ्या रंगाच्या साड्या ज्या आपण घातल्या जातो नवरात्र उत्सवामध्ये, तर त्यासाठी घरामध्ये वाद होईल, विवाद होईल असा कसलाही म्हणजे किंवा इतर प्रश्न निर्माण होईल असे अजिबात तुम्ही आग्रह करू नका. जो कलर आहे तो मान्य करा तुम्ही. देवीला सर्व काही प्रिय आहे, फक्त मन पवित्र असलं पाहिजे, बाकी सेवा तर देवापर्यंत पोहोचतेच. तर त्यानंतर मी तुम्हाला हा प्रश्न विचारणार आहे की नवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही लोकाशा न्यूज टीव्ही अँकरच्या सर्व प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
नवरात्रीच्या निमित्तानं बरेच संदेश देण्यासारखे आहेत. मला असं वाटतं नवरात्र म्हणजे 9 दिवस उपवाशी राहणं म्हणजे नवरात्र नाही बरं का. 9 दिवस उपवाशी राहणं म्हणजे नवरात्र नाही. 9 दिवस पायात चप्पल न घालणं म्हणजे नवरात्र नाही. 9 दिवस वेगवेगळ्या तीर्थस्थळावर जाऊन देवीचं दर्शन घेणं म्हणजे नवरात्र नाही. 9 दिवसाच्या 9 कलरच्या साड्या घालून गरबा खेळणं, दांडिया खेळणं, मेकअप चेहऱ्यावर थोपणं म्हणजे नवरात्र नाही आहे. तर नवरात्री या शब्दाचा खरा अर्थ मला तरी असं वाटतं की असा असायला पाहिजे की घरातल्या लक्ष्मीला आपण मानाचं स्थान दिलं पाहिजे. पहिली गोष्ट, घरामध्ये लक्ष्मी आहे आणि ती लक्ष्मी तिच्यामध्येच सगळी रूपं आहेत. तुम्ही आणखी पहा, जेव्हा आपली घरातली लक्ष्मी अर्थात आपली पत्नी आपल्या मुलाबाळांना पोटभर खायला घालत असते तेव्हा ती त्या ठिकाणी अन्नपूर्णा असते. जेव्हा आपल्या लेकरांना ती शिकवते तेव्हा सरस्वती असते. जेव्हा ती 2 रुपये कमवते बाहेर जाऊन तेव्हा ती लक्ष्मी असते. आणि जेव्हा खरंच आपल्या नवऱ्यावर कुठलं एखादं संकट येईल आणि मग बांगड्या मागं सरकून पदर कमरेला खोचून ती त्या संकटाला भिडायला जाते ना, तेव्हा ती जगदंबा असते, तेव्हा ती जगदंबा असते. म्हणून सांगायचंय मला, घरातल्या लक्ष्मीचा सन्मान करा. खऱ्या अर्थानं हेच नवरात्र आहे. त्याच्या पुढे बोलेल मी आणखी की आपल्या घरातील मुलगी, नवरात्रीमध्ये एक अशी प्रथा आहे की मुलींना देवी समजून त्यांचं पूजन केलं जातं. मग 9 दिवसच फक्त पूजन करायचं आणि 10व्या दिवशी तिच्या काय म्हणतात त्याला, तिच्यावर आपण कुठल्याही प्रकारे एक हल्ला करायचा, आरोप करायचे किंवा नको ती वागणूक त्या मुलीला द्यायची.
आरोप.
आज समाजामध्ये फार वाईट अवस्था आहे की 3 वर्षाच्या मुलीवर सुद्धा अन्याय होतोय, अत्याचार होतोय. या गोष्टी अतिशय विचित्र आहेत, पण समाजातली विकृती आणि समाजातील काही दुष्ट प्रवृत्तीचे लोक या मुलींना खूप त्रासदायक आहेत. मला असं वाटतं 9 दिवस त्या मुलीचं पूजन करण्यापेक्षा बाकीचे उरलेले सुद्धा दिवस त्याच नियमाप्रमाणे मुलगी ही देवीचं एक रूप आहे असं मानून चालतील तेव्हा खऱ्या अर्थानं नवरात्र होईल. आणखी त्याच्या पुढे सांगायचं म्हटलं, जेव्हा सून सासूला आई म्हणेल आणि सासू सुनेमध्ये मुलगी अनुभवेल ना, त्या दिवशी खऱ्या अर्थानं नवरात्र साजरं होईल. अर्थात शेवटी सांगायचं म्हटलं तर आपला परिवार, आपली पत्नी, आपला पती, मुलं बाळं सर्वजण एकत्रितपणे एका घरात गुण्या गोविंदाने राहतील तोच नवरात्रीचा एक सण साजरा होईल असं मला तरी वाटतं बरं का.
अरे वा. तर कीर्तन सेवा करत असताना तुम्हाला आलेला चांगला अनुभव कोणता मॅडम?
कीर्तन सेवा करत असताना तसे चांगलेच अनुभव जास्त आलेले आहेत मला, वाईट अनुभव आलेला नाही आहे. आणि लोक बऱ्याचदा म्हणतात एकटं फिरतात, मी एकटीच कार्यक्रमाला जात असते बऱ्याचदा.
बरं बरं
हां, आईवडील सोबत असतात माझ्या, परंतु कधी कधी एकटीलाही जावं लागतं. तर एक अनुभव मला असा आलेला आहे, खूप सुंदर अनुभव आहे, आजही मला तो आठवतो. 8-9 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी कीर्तन केलं आणि मी स्त्रीभ्रूण हत्येवर बऱ्याच वेळा मी एक सामाजिक विषय घेऊन बोलत असते कीर्तनामध्ये. तर स्त्रीभ्रूण हत्येवर बोलत असताना ते कीर्तन ऐकणारी एक महिला कीर्तन संपल्यानंतर माझ्या जवळ आली आणि तिनं मला सांगितलं की ताई, तुम्ही मागच्या वर्षी पण इथं आला होतात कीर्तनाला आणि तेव्हा माझ्या पोटामध्ये 3 महिन्याचा गर्भ होता आणि आमची तपासणी 3.5 महिन्याचा गर्भ होता म्हणे, आम्ही तपासणीही केली, परंतु मुलगी सांगितली होती आणि मला अगोदरच्या 3 मुली होत्या. तर आमचा विचार झाला होता की या बाळाला अबॉर्ट करायचं आहे, परंतु मी तुमचं कीर्तन ऐकलं आणि कीर्तन ऐकल्यानंतर मी अक्षरशः एवढी रडले कीर्तनामध्ये, खूप रडले आणि मी त्याच वेळी मनाशी एक ठाम निर्णय केला की मी या बाळाला अबॉर्ट करणार नाही आहे, मी या बाळाला जन्म देणार. मुलगी असेल तर काय, आजची मुलगी उद्याची जिजाऊ असेल, उद्याची सावित्री असेल. तुम्ही कीर्तनातून बोलत होत्या आणि मला ते प्रसंग माझ्या डोळ्यासमोर दिसत होते. ती महिला मला बोलत होती आणि काय सांगू म्हटली, ताई तुमचं कीर्तन ऐकल्यानंतर मी या बाळाला अबॉर्ट केलं नाही तर मी त्या बाळाला जन्म दिला. आज माझं ते बाळ आज एक 7-8 महिन्याचं आहे. मी परत कीर्तनाला त्याच ठिकाणी गेल्यानंतर तिनं मला हे सांगितलं. अक्षरशः मला ऐकून म्हणजे माझ्या अंगावर सुद्धा एक रोमांच आले, म्हणजे मी गहिवरून गेले की आपल्या बोलण्यानं समाजावर एवढा परिणाम होऊ शकतो. आणि म्हणून मला माझ्या सर्व बांधवांना, भगिनींना, कीर्तनकार कथाकार जे आहेत त्यांनाही सांगायचं आहे की आपल्या बोलण्यावर लोक एवढा विश्वास ठेवतात, आपलं बोलणं लोकांना पटतं आणि आपल्या बोलण्याने खरंच समाजाचं चांगलं होत असेल तर आपण चांगलंच बोलावं, चांगलंच शिकवावं आणि त्याचबरोबर स्वतःचं आचरणसुद्धा तितक्या एक उंचीचं असावं, तितक्या सुंदर प्रकारचं असावं आपलं आचरणसुद्धा. कारण एक आयडियल म्हणून कीर्तनकाराकडे समाज पाहत असतो, म्हणून स्वतःचं आपलं वागणं हे खूप सुंदर असावं, आयडियल असावं आणि आदर्श असावं. आपला आदर्श घेऊन समाजातील लोकांनी आपल्या एखाद्या विचारावर जरी विचार केला तरी तो विचार खूप लांबपर्यंत पोचू शकतो असं मला नक्की वाटतं. आणि खूप सुंदर अनुभव आलेला होता मला हा.
वा वा, बरोबर. अरे
तसे बरेच अनुभव येतात, चांगले अनुभव येतात, वाईटही येतात चुकून प्रसंगी, परंतु शक्यतो माझ्या तर वाट्याला चांगलेच अनुभव आलेले आहेत आतापर्यंत.
अरे वा वा, खरंच खूप छान मॅडम. तर समाज प्रबोधन पर तुमचं खरंच खूप छान आहे मॅडम. खरं तर मॅडमनी अतिशय छान व्यक्त अगदी मोजक्या शब्दामध्ये व्यक्त केलेलं आहे की तुम्ही स्त्रीचा सन्मान करा. ह्या 9 दिवसांसाठीच नाही तर तुम्ही कधीच व्यसनाच्या अधीन जाऊ नका. घरामध्ये पोषक आरोग्यदायी वातावरण कसं राहील याचा विचार करा आणि एक दोन दिवसासाठी नाही तर कायमस्वरूपी तुम्ही महिलांचा सन्मान करा, कारण की महिला ही तुमच्या घरातली लक्ष्मी असते, सरस्वती असते, कालीचं सुद्धा रूप असते. पण बऱ्याच वेळेस मी नेहमी सांगते की कालीचं रूप ती शक्यतो दाखवत नसते, कारण की तिला ते टिकून ठेवायचं असतो, तिचा संसार म्हणा, तिचं मूलबाळ म्हणा किंवा तिचे जे संस्कार आहेत आईवडिलांचे ते.
दाखवत नाही.
तर त्यामुळे या ठिकाणी आपल्याला ज्या मॅडमनी आत्ता बातचीत केलेली आहे, जे काही संदेश दिले आहेत त्याचा तुम्ही नक्कीच अभ्यास करा आणि त्याप्रमाणेच तुम्ही तुमचे जीवनक्रम व्यतीत करा. आणि या ठिकाणी मॅडम तुम्ही आल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.